त्याच्यामध्ये SIT नेमलेली आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्याबद्दल खोट्या गुन्ह्यामध्ये केस दर्ज करण्याचा, खोटा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना कोणाच्या होत्या, काय होत्या, या बाबतीमध्ये एक ऑडिओ क्लिप प्रवीण दरेकर यांनी दाखवली होती आणि त्यामुळे त्याच्यावर SITची नेमणूक केली. SIT स्थापन झालेली आहे, SIT चौकशी करते आहे. त्याच्यामध्ये अनेक अशा माहिती ज्या येत आहेत त्या गंभीर गंभीर बाबी आहेत आणि त्या गंभीर बाबी ज्या आहेत त्यामधून माहिती जी मिळते आहे, तर मला वाटतं मी आता काही बोलणं योग्य होणार नाही. SITचा रिपोर्ट येईल, अहवाल येईल आणि त्यानंतर सविस्तर तुमच्यापर्यंत माहिती मिळेल.
साहेब, पण मोठे मासे गळायला लागतील या सगळ्या SIT चौकशीनंतर.
आणि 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 त्याच्यामध्ये काही गंभीर बाबी SIT चौकशीमध्ये काही गंभीर बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्याची माहिती मिळते आहे, परंतु जोपर्यंत पूर्ण सविस्तर अहवाल SITचा येईल आणि मग त्याच्यानंतर पुढची कारवाई होईल. पुढची
ठाकरे गटाच्या काही नेत्यांच्यामध्ये, ठाकरे गटाच्या काही मोठ्या नेत्यांच्या याच्यामध्ये सहभाग होता.
नाही, मी आता त्यावर काही बोलू इच्छित नाही, परंतु SIT जी स्थापन केलेली आहे त्याच्यामध्ये काही गंभीर ऑब्झर्वेशन आणि गंभीर बाबी समोर येत आहेत. विरोधी पक्षनेता जेवढे त्याला नंबर्स लागतात, जेवढे आमदार लागतात प्रत्येक पक्षाचे तेवढे आमदार नाहीत. या महाराष्ट्रातल्या जनतेने एवढं लँडस्लाईड मॅन्डेट महायुतीच्या कामाची पोचपावती देऊन दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.